काय व बबिता, काय कायसाठी बोलावलं ते आम्हाला एवढं अर्जंट? या घरी या घरी काय काय झालं?
अहो बापा, आपल्या घरी गणपतीचा भंडारा नाही करावं लागत काय? उद्या करून देतो म्हटलं भंडारा. हम्म, काहून की मग आता महालक्ष्मी बसतात, मग महालक्ष्मी जेवतात, महालक्ष्मी उठतात शांताबाईच्या घरी, मग महालक्ष्मीचा कार्यक्रम चालू होऊन जाते. मग कधी करा मग भंडारा? हा मग लोक येणार की नाही जेवायला? सगळे महालक्ष्मी इथं जेवायला जातील. मग उद्या करून घेतो म्हटलं भंडारा. अं, जास्त काही नाही, आपण मोठा करतच नसतो, पण लहान लहान लेकरं सांगतो जेवायला.
तर करून घे ना मग भंडारा, भरण्या भंडारा करून घे. काय काय लागते भंडाऱ्याला? हं? हरसाल करत तर या वर्षी बी करून घे.
अहो हो, हर साल तर माझ्या मनानं करतो मी, पण आता तुम्हाला सांगतो, अं, पिंकीनं अलग घर काढला ना म्हणतात, तिसरा पाय काढला ना पिंकीनं.
काहून काय म्हणते ते?
बापा ते म्हणते की आता म्हणते मग माई लेकरं काही जेवत नाहीत म्हणते, भंडाऱ्यात रोष्ट पाळतात म्हणते, भाजी पोळी अं, फक्त भातच खातात म्हणते, आणि ते लेकरं खाऊ खाऊ बोर झाले म्हणते गणपतीचं कवळ्याची भाजी पोळी वरण आणि भात. तर म्हणते आता काहीतरी अलग ठेव म्हणते, अलग. तिला म्हटलं अलग काय ठेवतं म्हणते, पावभाजी ठेव म्हणते. सांगा आता, आता गणपतीला पावभाजी असते काय कुठे? अलगच पोरगी आहे बापा हे, तिचं डोकं अलगच चालते.
असं पावभाजी बरोबर म्हणते ते, काय चुकीचं म्हटलं होती ना? बरोबर बोलली ते, हुशार आहे हुशार, अलग नाही आहे, हुशार म्हणतात त्याले, ते सारखी नाही आहे, बरोबर आहे तिचं. अन्न सगळं वाया जाते, उष्ट पडते, तर पावभाजी ठेव म्हणते. पावभाजी लेकरं आनंदानं खातात, ठेव ना पावभाजी ठेव. हा गणपती बाप्पाला चांगलं चांगलं खायला भेटेन आपल्या घरचं.
काही बोलता काय हो तुम्ही बी, लेकरावानी करता काही बी, देव आहे ना, देवाचा खेळ करता काय? नाही नाही, माझ्या मनाला पटतच नाहीये. नाही अं, पावभाजी नाही ठेवत बाबा मी. तिले काय आहे?
अव बबिता, ते म्हणाले नाही पटत. अबे नैवेद्याले ताट कर जे तू नेहमी करतो, वरण भात भाजी पोळी जे तू करत असतं दरवर्षी ते कर, आणि पावभाजी बी कर. मग लेकराईले काही पावभाजी दे, काही जेवण दे, असं दे.
अहो तुमचं बरोबर आहे, पण पावभाजी असल्यावर कोणी जेवण करीन काय?
हो गड्या, ते बी एक आहे. मग एक काम कर बबिता, फक्त ते गणपती बाप्पा पुरतं स्वयंपाक कर. आ आणि लगे गणपती बाप्पाले पावभाजी बी ते दाखवतो नैवेद्याले, आणि लगे ताट बी दाखवतो, वरण भात भाजी पोळी कवड्याची भाजी जे काय करशील तू ते. आणि लेकराच्या हातावर फक्त एक एक चमचा प्रसाद दे शिऱ्याचा, नाही तर मग एक एक लाडू दे ते, आणि लगे पावभाजी दे. मग तर चाल, मग चालते की नाही? लेकरूही खुश, बाप्पाही खुश.
हो गड्या, हे तर मला सुचलंच नव्हतं, हे तुम्ही बरोबर बोलले. हा लेकरं खुश आणि बाप्पाही खुश, अं, हे मस्त आहे. मग कसं करता पावभाजीचं, कसं करता? अं, विकत आणता का घरी?
नाही व, इकत कुठे आणायला पुरते एवढं. अं, काम कर, शांतावहिनीले म्हण, शांतावहिनी मस्त पावभाजी करून देतात आणि पाव लागला तर मी विकत आणतो भाजी. भाजी वहिनीला करायला लाव.
आता तुम्हीच सांगा मले, शांताबाईच्या घरी आता महालक्ष्मी बसतात, हा त्याची तयारी चालू आहे आणि मी काय म्हणतात डांगोरा मिरू काय? मला तर वाटतं शांताबाईची पोरगी बी येऊन राहिली असते, तेजू तिची सासू आणि लगे ते पाहुणे, आणि आपण कुठे वंदा वंदात करा त्याच्या घरी.
हम्म, असं आहे नाही. हो गड्या, ते बरोबर आहे. त्याच्या घरी महालक्ष्म्या बसतात आता, त्याच्या घरी सगळे पाहुणे रावणे येतील. मग काय करतो, कोणाला बोलावतो? आपल्या याच्यात कोण हुशार आहे शांतावहिनी एवढं कोणीच नाही. मग मग विकत आणा लागीन मले.
अं, नाही थांबा, सुनीता आहे ना, सुनीताले म्हणतो. हा तिले येते करता भाव पावभाजीची भाजी, तिले म्हणतो "हा, पावभाजीची भाजी बनवून दे, पिंकीचे बाबा पाव विकत आणतात. सुनीता आहे तर मग अं, तिले म्हणतो. हं?
असं सुनीता वहिनीला येते का पावभाजी बनवता? चांगला आहे मग तो. पण त्या वहिनीला सांगून ते हे पाय, त्या वहिनीला बी त्याचं बरं, म्हणजे त्याली म्हणतो जेवायचं तर त्याली म्हणशीनच नाही.
नाही व, शिल्लकच करीन ना मग काय तर, तिच्या घरी देईन ना, शांताबाईच्या घरी बी देईन ना, हो शिल्लकच करीन. अंग येऊ का तिला विचारून सुनीताले मी?
हो जाय मग, मी तुला पाव आणून देतो उद्या. अं, ते सुनीता वहिनीला विचारून ये तू काय काय सामान लागते आणि तिथं सांग मला, मग तसं मी आणून देतो.
बरं चालते मग. काय बापा आता उद्या महालक्ष्मी बसतात आणि लगेच शांताबाई वेळेवर साफसफाई करून राहिली. काय करू बापा आता मला सगळं एकटीच करावं लागते या घरात, कोणी नाही हातभार लावू लागेली. काय करू? हा हर सालच नाही भाऊजी वक्तावर येते, हर साल तिचं आहे, हर साल नाटक आहे तिचे, वक्तावरच येते. आता तुम्हीच सांगा माया बहिणी भाऊ, हा शांताबाईला कामं करू लागेल कोणीच नाही आहे, एकटीलाच करावं लागते. पोरगी आता आज येईन नाही पोरगी, ती आली की काही कामाची नाही आहे काही एवढी, ते तर कापराची भावलीच आहे तुम्हाला माहीत आहे, तिच्यानं कोणतंच काम होत नाही. आणि माया भाऊजीचे कामच नाहीत सरत, आणि माया आईचं काही दुखत चुकत राहते. मग आता करू कोण लागेल शांताबाईले? आणि लेटायतल्या बाया आहेत त्याच्या घरी गणपती बसेल आहेत, तर त्याच्या घरी त्याचे कामं. मग आता काय करा बाबा, एकटीच करावं लागते. मग तुम्ही सगळ्या माझ्या बहिणी भाऊ या बरं, शांताबाईच्या घरी महालक्ष्मी आहेत, तर शांताबाईच्या घरी तीन दिवस महालक्ष्मी आहेत, तर तिन्ही दिवस तुम्ही महालक्ष्म्या बसतात तेव्हा, महालक्ष्म्या जेवतात तेव्हा आणि उठतात तेव्हा तिन्ही दिवस या. हं? मग म्हणसान की आमंत्रण दिलं नाही म्हणून तुम्हाला आजच आमंत्रण देऊन राहिली, सर्वजण या आणि व्हिडिओले लाईक करा, आपल्या महालक्ष्मी मातेचं नाव घेऊन व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात.
आई, दिदी आली, दिदी आली स्टँडवर, तिची सासू आली. मी जाऊ का त्याला घ्यायला मग?
पाय रे बापा आली बी का ते? आ, तिची वाटच पाहून राहिली होती रे मी. आ, जाय जाय पटकन जाय, आ, घ्यायला जाय तिले. हा तोपर्यंत मी झाडू लावून देतो. ती सासूबाई बी आली आणि ती आली काय पाहुणे नाही आले वाटते मग.
जिजाजी काय, जिजाजी नाही आली, दोघीच जणी आल्या ते. आणतो मग त्याली मी गाडीत.
हो जाय जाय घेऊन ये पटकन. चला आले बापा, आता माझी पोरगी आली, इनबाई बी आल्या. बाई पोरगी तर काही कामाची नाही, पण इन आहे माई कामाची. मग इन खरंच लय कामाची आहे. मानपान तर माई गेले माहीतच नाही, कामच माहीत आहेत फक्त. असं काही ज्या मनात आहेच नाही भेदभाव. पोरीची सासू आहे तर पोराची पो सुनीच्या मायच्या घरी कामं करू नये, मी पोराची माया असं तिच्या मनात काहीच नाही आहे. कामं करू लागते जशी काही माझी बहीण आहे. सुनीता वा, अ सुनीता, सुनीता, अव सुनीता, सुनीता व. हा हो थांब ना, आली ना. ये ना घरात, ये ना घरात नाही युगा तुले, ये घरात ये. बबिता आहे ना, ये ना वा आता, ये ना बाहेर, ये ना, ये बाहेरच ये. काय हो, चल ना घरात बस ना. तुला आवाज देऊन राहिली, ये ना घरात ये ना. मी मोदक करून राहिली होती वा बाप्पासाठी. अव असं काय, <laughs> मला घाई आहे ना, भंडारा आहे माझ्या घरी उद्या, म्हणून घाई गडबड आहे मला. तर उद्या येशील का मग करू लागेल रे? असं काय भंडारा आहे काय, येईन ना करू लागेल स्वयंपाक? अहो स्वयंपाक नाही करू लागत बापा. <laughs> ते पावभाजी आहे यावर्षी आमच्या घरी गणपतीच्या भंडाऱ्यात पावभाजी आहे. बापा पावभाजी <laughs> काय कुठं सुचलं तुला हे पावभाजी? गणपतीला पावभाजी खाऊ घालतं का? हो पिंकी बिचारी जिद्दच करून बसली, पावभाजीच कर म्हणते बाप्पासाठी. तर मग म्हटलं नैवेद्याचं ताट करीनच म्हटलं, वरण भात भाजी पोळी कढी. पण म्हटलं मग पिंकीचे बाबा म्हणत की लेकरं तसे जेवत नाहीत, तर मग लेकरायले की नाही एक एक लाडू दे प्रसादाचा आणि लगे पावभाजी बनव म्हणत. लेकराच्या आवडीचा. ते देवरूपच आहेत की नाही, पोरं म्हणजे गणपतीचं रूप राहतात की नाही, हा म्हणून मग ते म्हणत जाऊ दे, जे लेकराला आवडेल तेच बनव म्हणत. मग काय कामाचं म्हणत, दुसरं बनवशील ते खातील नाही जबरदस्ती. आणि म्हणून म्हणत मग पावभाजी बनवू. गणपती नैवेद्य ताटही द्यायचं म्हणत भाजी पोळीचं आणि पावभाजी द्यायचं म्हणत. असं काय चालते ना मग? हो चालते. अहो चालते काय, तुला करायला करू लागायला या लागते. मला कुठे येते वा पावभाजीची भाजी व, तर मला भाजी करू लागायला येजो आणि काय काय सामान लागते ते मला आताच सांग, मग मी लिहून देते त्याला चिठ्ठीवरती घेऊन येतील. असं काय पावभाजीची भाजी? बर हो येते मला, येते ना करता येते. मलाच कुठे येऊ, मला आव्हानात न शिकवली ना आल्या होत्या तर पुष्पाबाई ना. हो तर मला बी काही येत नव्हती. ठीक आहे ना मग मी तुला लिस्ट करून देतो, तू भाऊला सांग भाजीपाला आणायचा. उद्या मग सकाळून जेवण करून देईन भाजी. सकाळून भंडारा ठेवतो ना. नाही हो सकाळूनच ठेवून देतो, सकाळूनचा बारा वाजता लेकरं शाळेतून आले की जेवायला बसतील मग. हो चालते. बरं मग देतो मग. चाल ना मग घरात तर चाल मग, चहा ठेवतो ना त्यासाठी. चाल चहा घेणे घेत बरं बापा मी, मग तर मला लिहून दे. अहो चाल ना, नाही काय चहा, चाल घरात चाल, गणपती बाप्पा पाय ना आमच्या घरचा. चाल चाल.
चला जेवा रे आता लेकरं हो, गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया मोरया. पिंके, तुझ्या घरी पावभाजी, हा सगळ्यात बेस्ट जेवण तुझ्या घरी. सगळ्याच्या घरी तेच ते कोरड्याची भाजी पोळी आणि लगे शिरा. खाऊन खाऊन बोर झालं. काय पिंके, खरंच लय खुश झालो आम्ही आज तुझ्या घरी पावभाजी.
मग पिंकी म्हणतात मला पिंकी. हम्म, काहीतरी युनिक असते माझ्या घरी कधी बी, एकच एक नसते तुमच्या सगळे सारखं. समज समजलं की नाही पिंकीची पावर आता अं? चला खा पटापट आता. हो रे, खाऊन घ्या रे पटापट पोरं हो, खाऊन घ्या. आणि कशी झाली भाजी तेही सांगा.
हो रे, माझ्या आईनं बनवली आहे ना बाई? माझ्या आईनं बनवली पावभाजीची भाजी, कशी झाली सांगा. मग आईले चांगली भाजी बनवते.
मोठी आई छानच बनवते, मी नेहमी खाते मोठ्या आईच्या हातचं.
हम्म काकू मस्त झाली पावभाजीची भाजी, मस्त, एकच नंबर, खूप मस्त लागू राहिलं काकू, मस्त.
हो का रे कैलास? हा, जेव मग जेव. हा खाय मग पोटभर खा मस्त.
सोन्या, आता तुझ्या घरी काय करशील रे? त्याच्या घरी पावभाजी, आता तुझ्या घरी, आता माया घरी माया घरी मग नूडल्स आहे की नाही बाई?
सांग बाई आता आता एखाद्या काही लेकरू चकायले बापा. अरे गणपतीच्या भंडाऱ्यात असं मी पहिल्यांदाच पाहिलं.
नाही बाई, आता आपल्या घरी नूडल्स करजो आणि तुला नूडल्स चांगले करता येतात.
हो पाहिन मी आता आपल्या घरी करीन काय करायचं तर.
पाहिजे नाही बाई, नूडल्स करजो.
अरे हो ना रे, हो ना, खाय ना चुपचाप ना. असंच आहे मग या लेकराईचं. आता चालले आता प्रत्येकाच्या घरी काही अलग अलग, हा? अं, प्रत्येक घरी अलग अलग आहे आता. तीच नाही त्या घरी काय रे मग? काकू माया घरी भेळ. तो हुशार वानाच्या, लय हुशार आहेस रे, भेळवरच भागवत. भेळ काय भूक होणार आहे का आमची? माया घरी तर भाजी पोळीच बापा मग. हम्म, भेळ न भूक नाही होत तर मग भाजी पोळीच. अ, हुशार, भाजी पोळी भाजी पोळी कोणी खात नाही. माझ्याकडे पण माझ्या मम्माला मी छान मस्त इडली वगैरे ठेवायला लावीन. इडली आवडते का तुम्हाला?
हो, आम्हाला सगळंच आवडते.
हिची तर गोष्ट झालं काय माय, मंदाची पोरगी आहे नाही तनू. हिची माय मम्माला स्टँडर्ड आहे, लय काय स्टँडर्ड स्टँडर्ड बनवीन. बरं आता गप्पा गोष्टी बंद करा आणि चला पटपट खा. चला पुन्हा एकदा म्हणून द्या आता सगळे, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.